तुम्हाला आवडते का मुळ्याची भाजी? चला आज मस्त अशी मुळ्याची भाजीची रेसिपी बघूया. चला तर मंडळी, आज बनवूया मुळ्याची भाजी.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. छोटूसा व्हिडिओ, एकदम छोटूसा म्हणजे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर रेसिपी घेऊन आलेले आहे. आज ब्लॉग वगैरे काही नाही शूट केला. आज म्हणले रेसिपी शूट करावं. तर आज मुळ्याची भाजी दाखवणार आहे तुम्हाला. एकदम साध्या सिंपल पद्धतीने कशी करायची ते दाखवते. तर इथं मुळ्याची भाजी आणली होती. ते पहिले ना सर्व जे देठं वगैरे असते ते काढून घेतलं, साफ करून घेतली, जस जशी आपण पालकची भाजी साफ करतो तशीच. आणि नंतर मग ना क कापून घेतली. कापल्यावरती स्वच्छ धुवून घ्यायची, घाण निघूपर्यंत त्याची माती वगैरे सर्व निघते. आणि चाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते सर्व म्हणजे निघून जातं. आणि एकदम स्वच्छ धुवायची. बघा त्याच्यामध्ये भरपूर अशी माती असते. तर इथं मी स्वच्छ पाच ते सहा पाण्याने धुवून घेतली. नंतर चाळणीमध्ये ठेवली, म्हणजे पाणी निथून जाण्यासाठी. नाही तर जेवढं पाणी त्याच्यात राहील तेवढं भाजीला वेळ लागेल, तेवढं भाजीची पण चव काय एवढी लागत नाही मग पाण्यामध्ये जास्त शिजल्या. त्याच्यामुळं चाळणीमध्येच कोणती पण भाजी ना चाळणीमध्येच जास्त करून ठेवावं, जे जेणेकरून त्याचं पाणी सर्व निघून जाईल. तर इथं मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेली आहे. आणि बघू शकता किती म्हणजे पाणी कलर, जसं काय भाजीला कलरच लावलेला आहे, असे हिरवंगार असं पाणी पण निघत आहे. तर इथं भाजी धुवून झालेली आहे. मी चाळणीमध्ये अनेक वाटी ठेवलेली आहे. तर इथं बघू शकताय मिरची, लसूण आणि टॅमॅटो घेतलं होतं. तर लसूण छान असा चेचून घेतल्यानंतर सालं काढले, मिरच्या कापून घेतल्या, मिरच्या टाकल्यात फोडणीला. तुम्हाला पाहिजे तुम्ही राई पण टाकू शकता, काय काय राई पण टाकतात. तर इथं मी राई वगैरे टाकत नाही, मी टॅमॅटो घातला आणि याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि छान असं मिक्स करून घेतलं एकदा. टॅमॅटो थोडासा नरम होऊ दिला आणि मग भाजी घातली थोडी थोडी. नंतर मग भाजी जेवढी आहे तेवढं मीठ घालायचं, नाहीतर मग भाजी झाल्याच्यानंतर थोडी कमी होत असती. त्याच्यामुळं मीठ बरोबर अंदाजानेच घालायचं, नाही तर मग असं होईल की भाजी अगोदरच बघून जास्त मीठ पडेल. त्याच्यामुळं नंतर घातलं तरी पण काय हरकत नाही भाजी होत आल्यावरती. तर इथं मी पूर्णपणे हलवून घेतली आणि फास्ट किंवा मीडियम गॅसवरती त्याचं पूर्णपणे पाणी आटून घ्यायचं आहे. जास्त बघा पाणी सुटलं नव्हतं तरी पण भाजी ना पाणी सोडते मीठ वगैरे घातल्यावरती आणि थोडंफार त्याच्यामधलं पाणी असतं ते सुटतंच. ते बघू शकताय मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण मला नक्की सांगा. चला तर भेटू एकाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.